माझे नाव अभिषेक अंकुश उगले आहे. मी इयत्ता सातवी या वर्गात शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ आहे. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध बालसाहित्यिक समाधान शिकेतोड सर आहेत. यांनी आतापर्यंत तीन पुस्तके लिहिलेली आहेत. जादुई जंगल, बाल कादंबरी, पोपटाची पार्टी बालकविता संग्रह आणि गावाकडची मजा बालकथा संग्रह अशी तीन पुस्तके आहेत. मी ही तिन्ही पुस्तके वाचलेली आहेत. मला ही तिन्ही पुस्तके खूप आवडली. मी आज गावाकडची मजा या पुस्तकाबद्दल बोलणार आहे. महेश आपल्या मित्रांना आपल्या गावाकडे घेऊन जातो. त्यांना गावाकडे पोचायला अंधार होतो. ते लगेच झोपतात. दुसऱ्या दिवशी उठताच महेश आपल्या मित्रांना आपले शेत दाखवायला घेऊन जातो. शेत बघता बघता महेश व त्याचे मित्र ऊस व डहाळे खातात. शेत बघून झाल्यावर महेश आपल्या मित्रांना विहिरीत पोहायला घेऊन जातो. शहरातली मित्रे गावाकडे आल्यामुळे त्यांना विहिरीत पोहण्याचा आनंद घेता आला. महेशच्या घरी गुऱ्हाळ होती. महेश आपल्या मित्रांना गुऱ्हाळ दाखवायला घेऊन गेला. गुऱ्हाळामध्ये पोचल्यावर महेश व त्याचे मित्र गूळ खातात. महेश आपल्या मित्रांना आपले गाव दाखवायला घेऊन जातो. यावरून आपल्याला असे समजते की तुम्ही कितीही मोठे व्हा आणि कोणत्याही शहरात जावा, आपल्या गावाकडची मजा वेगळीच असते. धन्यवाद.